Hello. Bhalerao Pawar. Like done. झालं का दादा जेवण? जेवण केलं का? लाईव्हचा 4 टाइम ठेवला होता ना दीदी. नाही दादा, कसं झालं की रात्रीच्या वेळेस सगळेजण असताना लाईव्ह, म्हणून मग मी रात्रीचंच, तुम्ही म्हटले ना मला 9 वाजेपर्यंत ठेवा, मग सगळे फ्री होतील, म्हणून 9चाच ठेवलेला आहे. मी काय 2-3 दिवसापासून येत नव्हते, आजच लाईव्ह आलेली आहे.
अनिल मंदलिक, काय चाललंय ताई? झाले का जेवण? हो दादा, झालं जेवण. लाईक करा जेवढे जॉईन झालेले आहेत तेवढे. कारण की सगळे माणसं आहेत ना, ते कामं करून रात्रीच फ्री होता, म्हणून मग मी विचार केला. ताई तुम्ही फार सोबर दिसतात. <laughs> Thank you दादा. <laughs> ताई तुम्ही फार सोबर दिसतात. लाईक करा एक एक जॉईन झालेले लाईव्हला. तुम्हाला काय वाटतं की 9चाच टाईम ठेवायला पाहिजे ना लाईव्हचा? कारण की मी विचारलं होतं की लाईव्हचा आहे ना, म्हणजे 2-3 जणांनी मला सांगितलं की तुम्ही रात्री 9चाच टाईम ठेवा, म्हणजे रात्री सगळेजण फ्री असतात ना, मग ते लाईव्हला येतील बुवा असं. 4 वाजेला कसं कोणी माणसं कामाला असतात, म्हणून मग मी 4चं म्हणजे घेतलंच नाही आहे. 2 दिवसापासून तर मी लाईव्हच घेतलेलं नाही. पण जेवढे होते ना 4ला पण येता लाईव्ह, तसं काही नाही. पण ताई तुमचे माहेर कुठे आहेत? गुजरात. गुजरातचं माहेर आहे दादा माझं. तुम्हाला नोटिफिकेशन येतं का माझ्या लाईव्हचं? मी लाईव्ह आली तर मला नक्की कमेंट करून सांगा.
तरी इतकी छान मराठी बोलतात. हो. <laughs> ॲक्च्युली आम्ही मराठीच आहेत, पण तिथे राहायला गेलेलो आहोत फक्त. मराठी तर येतेच. आपण आपली मराठी लँग्वेज थोडी विसरणार आहेत. कुठं पण गेलो तर आपल्याला मराठी तर आपलं येतच. आणि कसं सांगू का, जेव्हा माझं लग्न झालं ना त्यावेळेस मला येत नव्हतं. पण आता माझ्या लग्नाला 4 ते 5 वर्ष झालेले आहेत आणि म्हणजे मी आता इथं कसं नाशिक आणि पुणे इथं शुद्ध मराठी बोलतात. म्हणजे नाशिकपेक्षा इथं पुण्यामध्ये खूप छान मराठी बोलतात. तर मग मला ती म्हणजे मी शिकली आहे आता मराठी बोलायचं. पहिले जेव्हा मी लग्न केलं ना त्यावेळेस तर म्हणजे आमच्या जे सासू वगैरे आहेत, माझे हसबंड वगैरे आहेत ना, मी काही शब्द असे बोलायची ना तर त्यांना ते दोन वेळा म्हणायचे, "काय? काय?" त्यांना कळायचंच नाही. पण आता म्हणजे शिकले मी. मराठी मला म्हणजे येतच होते, पण एवढं परफेक्ट नव्हतं येत. आता मी ट्राय करते, तरी पण मला अजून परफेक्ट येत नाही. आणि आता मी तिकडं माहेरी गेली ना, तर मग मला म्हणजे आता आता गुजराती एवढं जमत नाही असं होतं. ताई, तुम्ही काय शिकलात? मी BCom केलेला आहे दादा. माझं BCom झालेलं आहे. दाजी CA आहेत ना? हो. हो दादा.
खूप छान. <laughs> Thank you.
मी सुद्धा BCom केलं. मला असं वाटतं की मी CA होऊन, पण नाही, ते हुशार लोकांचे काम आहेत. मी फक्त 3 ते 4% निकाल लागतो. <laughs> कसं आहे माहिती आहे का, म्हणजे आता बायकांचं तर चालतं की त्यांनी जॉब वगैरे नाही केला तर चालतं, पण माणसांचं कसं आहे, त्यांना जॉब करावंच लागतो. म्हणून ज्यावेळेस आता आमचे जे मुलं आहेत ना, आम्ही त्यांना असंच सांगतो की बाबा, तुम्हालाच तर करणं तर आहेच. म्हणजे आता तर मुली पण करतात, असं काय नाही आहे. पण मुलांचं कसं आहे की त्यांना प्रॉपर शिक्षण त्यांना द्यावंच लागतं ह्या वयामध्ये. आणि मला असं वाटतं की मुलं हुशारच पाहिजे. मुलींचं कसं आहे की म्हणजे तिला जर नवरा चांगला भेटला, पैसेवाला भेटला, तर तिने जॉब नाही केली तरी चालतं. पण माणसांना तर म्हणजे त्यांनी करायलाच पाहिजे. आणि एक माहिती सांगू का, जर काही नसेल ना तर डायरेक्ट बिझनेस टाकायचा. बिझनेसमध्ये ॲटलिस्ट माणसं म्हणजे बिझनेसमध्ये ज्यांना म्हणजे शिक्षणामध्ये जर हे नसेल ना, एज्युकेशनमध्ये इंटरेस्ट नसेल, तर त्यांनी डायरेक्ट बिझनेस टाकायचा. बिझनेसमध्ये तरी माणसं पुढे जातात, असं आहे. मी सुद्धा. ताई, तुमचे नशीब आहे, तुम्हाला हुशार दाजी मिळालेत. <laughs> ते तर आहेच. नशीब नशीबच्या गोष्टी असतात या. आणि खरंच सांगते, मी नशीबवानच आहे की मला हुशार नवरा भेटलेला आहे. <laughs> आता सगळे इंटेलिजंट लोकांचीच दुनिया आहे. तुम्हाला सांगू ना, जे असे शिकलेले वगैरे नाहीत ना, ते बिचारे म्हणजे आता तर तुम्हाला सांगू, आमच्या समाजामध्ये एवढं अवघड झालेलं आहे ना, जे शिकलेले नाहीत ना त्यांना मुलीसुद्धा भेटणं म्हणजे खूपच अवघड आहे. आता मुली भेटत नाही, लग्न होत नाही कोणाचे, सगळ्यांना खूप प्रॉब्लेम आहेत. म्हणून आता शिक्षण खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे.
आता तर मला सुद्धा असं वाटतं की मी अजून अजून जास्त शिक्षण करायचं होतं, छान जॉब वगैरे करायची होती. पण ठीक आहे. नशिबाच्या गोष्टी असतात. ताई, तुम्ही काय कमी नाही. तुम्ही BCom केला आहे. तुम्ही दाजींना मदत करा आणि शेवटी अकाउंटंट आहेत. हां, ते तर आहेच. मी त्यांना मदत करेल. मला करायचीच आहे जॉब, पण मुलगा लहान आहे ना अजून. मला तर म्हणजे त्यांच्या ते जाताना त्या ऑफिसमध्ये मी म्हणजे इझिली म्हणजे लागू शकते जॉबला. तसं काही नाही आहे. पण मुलगा लहान आहे ना, म्हणून मग मी आता सध्या घरीच आहे. सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत, बघू.
आम्ही वर्षाला ऑडिट करतो व आम्हीच. अच्छा. आता तर तुम्हाला सांगू ना, सगळ्यांचीच म्हणजे आता कोणतं काम करावं आणि कोणतं शिक्षण घ्यावं ते सगळंच अवघड झालेलं आहे. आता हे अकाउंटंट बी खूप झालेले आहेत. CA खूप आहेत. ते पण अवघड आहे आता, त्या लोकांना बी जॉब भेटत नाही आणि जॉब जर आहे तर अकाउंटंट लोकांना बी आता काम भेटत नाही. एवढं अवघड झालेलं आहे सगळं. कोणतं सोपं नाही आता. मी फी फार घेतात दाजी, करतील का आमचे ऑडिट? <laughs> ते तर अजून सध्या कोणाचं बाहेरचं ऑडिट घेत नाहीत. ते कंपनी म्हणजे ज्या कंपनीमध्ये कामाला जातात ना, त्याच कंपनीचं ऑडिट करतात. सध्या तर आम्ही बाहेर कोणाचं अजून घेतलेलं नाही त्यांनी. कंपनीमध्ये जायचं, तिथलंच ऑडिट करायचं असं. फी तर घेतातच. <laughs> ताई, अजून कोणीही का बोलत नाही? मलाच माहिती नाही. <laughs> काय माहिती काय प्रॉब्लेम झालेला आहे. 2-3च जण लाईव्ह येत आहेत माझ्या लाईव्हवर, नाहीतर खूप जण येत होते. काय माहिती काय प्रॉब्लेम. मी 2-3 वेळा लाईव्ह घेतलेला आहे ना, तसंच होतं आहे. आणि जेव्हा फर्स्ट टाइम चालू करते ना, तेव्हा तर हे मेसेज पण येत नाही आहेत. काय माहिती काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. खरंच मला कळत नाही आहे. मी ना एक वेळा 4-4:30ला लाईव्ह घेऊन बघते का उद्या दुपारी, मग बघते. काल परवापासून आहे ना असंच होतंय की काय माहिती 2-3 जणच येत आहे लाईव्हला मोजून. काय माहिती काय प्रॉब्लेम झालेला आहे का काय. पण नोटिफिकेशन तर सगळ्यांनाच जात असेल ना, काय माहिती काही प्रॉब्लेम झाला आहे का, बघू आता.
आपण दोघेच भाऊ बहीण बोलत आहोत. हो ना, काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. इथं खूप आहेत लोक, पण काय माहिती नाही का, मोजूनच 2-3 जणच येत आहेत लाईव्हला. मलाच माहिती नाही, मीच कन्फ्यूज आहे 2-3 दिवसापासून. मी तर बघा 2-3 दिवस तर घेतलेलेच नाही, मी म्हटलं आज घेऊन बघू. मी ना उद्या 4-4:30ला घेऊन बघते लाईव्ह, तेव्हा पण असाच प्रॉब्लेम होतोय का बघते मग. चला मी ना उद्या घेते 4-4:30ला मी करते ट्राय, कोण जॉईंट होतो कोण नाही. कारण की मला असं वाटतं की मी 4-4:30चा टाईम सांगितला होता ना, तर सगळेजण कन्फ्यूज झाले आहेत असं मला वाटतंय. बघू आता मी 4-4:30ला घेते उद्या लाईव्ह, आणि रात्री ह्या वेळेस पण घेते, म्हणजे दोन दोन वेळेस घेते. जे तिकडचे ऑडियन्स असतील दुपारचे, तर मग ते त्यांना सांगते की रात्री या असं म्हणून. बघू आता काय होतं. तर मी उद्या आहे ना दुपारी 4-4:30ला, नाहीतर मग मला जसा वेळ भेटेल त्याप्रमाणे घेते मी लाईव्ह. कसे लोक जॉईंट होतात ते बघते.